दिवाळी सणाचे औचित्य साधून खारघरमधील नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी खारघरच्या वतीने यंदाही सुश्राव्य गाण्यांची दिवाळी संध्या ही सांस्कृतिक मेजवानी आयोजित करण्यात आली होती. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली खारघरमधील गावदेवी मैदानावर शनिवारी हा भव्य संगीतमय कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. संगीत, संस्कृती आणि कलेचा संगम साधणाऱ्या या कार्यक्रमात रसिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या दिवाळी संध्या कार्यक्रमात संगीत क्षेत्रातील सुप्रसिद्ध कलाकारांनी आपल्या बहारदार गाण्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. विशेषतः राधा ही बावरी फेम लोकप्रिय गायक स्वप्नील बांदोडकर तसेच गायक के शिरीष, गायिका गुल सक्सेना आणि सपना हेमन यांनी विविध प्रकारच्या गीतांचे दमदार सादरीकरण केले.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरफिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर फिरफिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. ओ राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. क्या बात है.
जिस दिन तुमको देखेगी नजर, जाने दिल पे होगा क्या असर. रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में, जुल्फ को हम सुलझाएंगे, इश्क में दुनिया भुलाएंगे. ये बेकरारी अब तो होगी न कम, होगी न कम. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, ये दिल बेकरार करके नहीं.
मेरे ख्वाबों में जो आए आके मुझे छेड़ जाए, मेरे ख्वाबों में जो आए आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए. मेरे ख्वाबों में जो आए आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए. मेरे ख्वाबों में जो आए.
पाऊल पडता घरी मुकुंदा, गोकुळ हरपून गेले. उठे लाविता अंगी देवा, सुगंध बरसत आले. हर्ष दाटे उरी नाथ आले घरी, हर्ष दाटे उरी नाथ आले घरी. सूर उधळीत आली भूपाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा.
हात हा तुझाच हाती हवा,
ला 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 ला.
झोपतो तनूस हा वारवा.
तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी,
फुलं दोन्ही उमलती जशी गोड गाणी.
तू ये ना, तू ये ना, प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि पाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये.
हे कुणीतरी सांगा तिला रुसू नको बाई, किसनाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. गोपिकांचा नाद सोडून कान्हा झालाय सीधा साधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. चंद्रावानी मुखडा तिचा जीव झालाय आधा आधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 राधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. चंद्रावानी मुखडा तिचा, चंद्रावानी मुखडा तिचा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा.
त्यांच्या सुरेल मैफिलीने दिवाळीच्या वातावरणात अधिकच रंग भरले. मराठी चित्रपटगीते आणि हिंदी गाण्यांच्या संगमामुळे हा कार्यक्रम खारघरकरांसाठी अविस्मरणीय ठरला. खारघर आणि परिसरातील नागरिकांना दिवाळीच्या काळात एक उत्कृष्ट सांस्कृतिक मेजवानी मिळाली, या उद्देशाने भाजपने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, सरचिटणीस दीपक शिंदे, किरण पाटील, माजी नगरसेवक अभिमन्यू पाटील, ॲडव्होकेट नरेश ठाकूर, गुरुनाथ गायकर, माजी नगरसेविका नेत्रा पाटील, हर्षदा उपाध्याय, विजय पाटील, संजय घरत, समीर कदम, वासुदेव पाटील, रामचंद्र पाटील, खारघर शहर महिला मोर्चाच्या अध्यक्षा साधना पवार, सीमा खेडकर, अमर उपाध्याय, सांस्कृतिक सेलचे अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, युवा मोर्चा अध्यक्ष नितेश पाटील, अक्षय लोखंडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य आयोजनाबद्दल खारघरमधील नागरिकांनी आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले.